कसे आहेत मित्रांनो, मजेत ना? मी संदेश डिकोलकर आपलं Kokan Gajali या युट्यूब चॅनलवरती सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आंगणेवाडी जत्रा आहे आणि या जत्रेच्या निमित्तानं माझे काही मित्र आहेत आणि ते युट्यूबर्स आहेत, तर आपण त्यांना भेटणार आहोत आणि त्यांना घेऊन आलेलो आम्ही इकडे धामापूर तलाव त्यांना बघायचं होतं, कारण एक साडेपाचशे वर्षापूर्वीचं जे बांधकाम आहे भगवती मंदिरचं, तर ते त्यांना बघायचं होतं, म्हणून आम्ही धामापूरचं तलाव बघत बघत आलो. धामापूरच्या तलावाची आपल्याकडची त्यांना थोडी माहिती दिली, इथलं जंगल त्यांना दाखवलं आणि त्यानंतर भगवती मंदिरच्या इथे या ठिकाणी आलो आम्ही. तर आपण जरा त्यांची ओळख करून घेऊया आणि हे जे कोकण, आंतर कोकण म्हणतो आपण, तर ते कोकण कशा प्रकारे त्यांना वाटलं तर आपण त्यांच्याकडून जास्त जाणून घेऊया. तर नमस्कार,
नमस्कार मित्रांनो, मी माझं नाव आहे धीरज कदम आणि मी ब्लॉगिंगसाठी खास मुंबईतून इथे कोकणामध्ये आलो आहे आणि मी सिंधुदुर्गामध्ये आलो आहे.
आपलं नाव? हा
माझा जे काही म्हणजे मी जो काही प्रवास करायचो, ब्लॉगिंग करायचो, ते माझी राजापूरपर्यंत होती.
हा
राजापूर पट्ट्यापर्यंत मी खूप काही ब्लॉगिंग केली आहे रत्नागिरीपर्यंत, पण सिंधुदुर्ग सिंधुदुर्गामध्ये मी पहिल्यांदा आलो आणि खास म्हणजे सावंतवाडी जत्रा, आई भराडी देवी या जत्रेसाठी मी ते खास आलो आणि मालवण साईडला, आणि हे माझं पहिलंच आहे म्हणजे देवीसाठी, भराडी देवीचं म्हणजे दर्शन घेण्यासाठी मी ते पहिल्यांदा आलो आग्नेवाडीमध्ये.
अच्छा, मालवण. मालवण
आणि संदेश दादाशी माझी ओळख झाली आणि इतक्या छान प्रकारे तर संदेश दादांनी आम्हाला इतक्या छान प्रकारे हे आम्हाला कोकण यांनी जे सुंदर जे कोकण आहे, एकदम स्वर्गनगरी जे आपण बोलतो कोकणाला, इतक्या सुंदर प्रकारे यांनी आपल्याला हे एक्सप्लोअर केले आणि इतक्या छान प्रकारे जी माहिती दिलेली आहे, प्रत्येक गोष्टीची एकदम बारकाईने माहिती दिलेली दिलेली आहे. आता पण हे आम्हाला माहितीच देत होते, ते लाकडापासून जे काही बनतं, आता मी लहानाचा मोठा झालो पण अजूनपर्यंत हे कधी मी बघितलं.
नाही, या ठिकाणी तुम्ही जे पर्यटक जाता इकडे जर जवळपास अजून जर फिराल ना तर त्या ठिकाणी प्रत्येक घरगुती स्वतःने स्वतः मॅन्युफॅक्चर केलेल्या अशा काही गोष्टी लोकांनी विकत ठेवलेल्या आहेत, तर त्या पण बघायला मिळतात.
हा हो,
इकडे जर तुम्ही बऱ्याच ठिकाणी जर रोड टच जी घरं आहेत तर त्यांनी बनवलेली आहेत.
आणि खूप छान वाटलं कोकण फिरून आणि खास करून संदेश दादासोबत आम्ही जे फिरलो, फिरतोच आहे आम्ही सकाळपासून,
तुला धामापूर तलाव इकडे आतमधलं जंगल सफारी कसं वाटलं?
एकदम मस्त वाटलं. मी फर्स्ट टाइम आलो आणि असं एकदम जेव्हा आतमध्ये एंट्री केली मी थोडा घाबरलो होतो, कारण एकदम घनदाट जंगल आहे आणि एवढ्या जंगलात तर कधी आपण आलो नाहीये.
आणि हे लोकांना कोणाला बघायला मिळत नाही.
नाही नाही, अक्षरशः तुम्हाला हे कुठेही बघायला भेटणार नाही कोकण वगळता.
हा हो.
तर मित्रांनो नक्की कोकणामध्ये या आणि जर इकडे आलात तर संदेश दादाला तुम्ही नक्कीच भेटा. मी व्हिडिओ बनवलेली आहे, माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटेलच लिंक. मी संदेश दादाचा युट्यूब चॅनल आहे, तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट साधू शकतात. आणि जर तुम्हाला इकडची कुठची माहिती पाहिजे असेल सिंधुदुर्गामधली तर तुम्हाला हे नक्कीच देतील. तर नक्कीच तुम्ही त्यांना फॉलो करा आणि त्यांच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा.
तर रोशन दादा, आपण आता तुझ्याकडे येऊया.
नमस्कार.
तुला चांगल्यापैकी बऱ्यापैकी नॉलेज आहे या बाबतीत, आम्ही आमच्यापेक्षा जास्त तू याच्यामध्ये आहे, तर तुला कसं वाटलं कोकण फिरवताना फिरताना आता?
तर सर्वात आधी माझा इंट्रोड्यूस करून देतो. तर नमस्कार, मी रोशन पवार, रोशन पवार ब्लॉग्स या चॅनलचा सर्वे सर्व. तर खरं तर तुम्हाला बोलायला जाऊ, मी कोकण पट्टा जो आहे, खरं तर माझा जो मी रोहाचा राहणारा आहे, तर मी याच कोकणी पट्ट्याला कधी आलो नव्हतो मुळात.
अच्छा,
म्हणजे कोकण रेल्वे जे रोहाच्या पुढे जे येते ते कधी बघितले नाही.
म्हणजे आंगणेवाडी जत्रा ही पहिलीच फर्स्ट टाइम पहिला.
पहिली गोष्ट पहिलीच फर्स्टच आहे माझी.
अच्छा,
तर म्हटलं की माझा फर्स्ट एक्सपिरियन्स आहे आणि हे मालवण वगैरे जे मी फर्स्ट टाइमच बघतोय. आणि मला वाटलं नव्हतं की मला एवढं सगळं फिरायला मिळेल, की कसं मी जेव्हा आलो की माझी एवढं ओळख नाही काही नाही, पण संदेश दादा खरंच तू भेटला आणि आम्हाला एवढं सगळं दाखवलं की आम्ही एका दिवसात तीन किंवा चार व्हिडिओ सध्या बनवू शकलो आहे. म्हणजे कसं आम्ही जाऊन आपल्या आठवणी पण आपल्या माणसाला शेअर करू शकतो आणि जे काही माहिती वगैरे जे आहे खूप म्हणजे बोलतात ना एकदम इम्पॉर्टंट माहिती आहे ते आपण सांगू शकतो.
<laughs>
तर ती माहितीसुद्धा दाखवलेली आहे. आणि तर बघता येतं आपण आता हे कोणता धम्मा तलाव आहे ना, धामापूर तलाव.
धामापूर तलाव.
अच्छा, हां, धामापूर तलाव. इथे पण तुम्ही मागे बघू शकता, तिकडे पण एक तो जंगल होता, जसं मी तुम्हाला सांगितलं की तिथे सुद्धा त्यांनी भरपूर छान अशी माहिती दिलेली त्या टुरिझमबद्दल.
हो
टेस्ट अँड टूर जे आहे, टुरिझम जे आहे,
हो, taste and tour Konkan eco tourism.
हा कोकण कोकण इको टुरिझम, तर त्याची सुद्धा माहिती दिलेली होती, खूप छान दिली. आणि अजून पण काय आपले प्लेस फिरायचे तर नक्कीच आम्हाला साथ देणारच आहे, याबद्दल आम्हाला ब्लॉग
आता आपण जाणार आहोत, आता नेरूर पार ब्रिज बघणार आहोत. नेरूर पार ब्रिज बघून पेंडूर तल मंदिर बघून आपण आता जत्रेसाठी जाणार आहोत, कारण खूप बराच उशीर होईल.
बरं ठीक आहे,
तिकडे मंदार वाट बघतोय आपली.
हा तर बरं बरं ठीक आहे. तर लवकरात लवकर जाऊया आणि आपण आपला पुढचं जे काय आहे ते प्लेस आपण कव्हर करून घेऊया लगेच.
चला, धन्यवाद. Okay, thank you.
तर खूप
तर मित्रांनो, असा ह्या आपल्या नवी हा युट्युबर्स आहेत आपले अनुभवी, <laughs> रोह्यामधून आलेले आहेत काही मित्र आणि दो गुहागर ना, गुहागरमधून, आणि खूप चांगला अनुभव आहे त्यांचा. आणि त्यांनी मेन म्हणजे त्यांना फिरवायचं कारण होतं की त्यांनी मालवण आंगणेवाडी जत्रा ही पहिल्यांदा बघितली आणि मालवण सुद्धा त्यांना खूप फिरायची इच्छा होती, अजून त्यांना बघायला मिळत नाही. ते आता आपण जत्रेसाठी आलो त्याच्यामुळे तेवढं फिरायला मिळणार. नेक्स्ट टाइम आपण येऊ त्यावेळी तुम्हाला मांद मालवण कांदळवन, डॉल्फिन सफारी, आपण सुवर्णकडा, अशा बऱ्याच गोष्टी आहेत बघण्यासारख्या, तर आपण
नक्कीच येऊन आपण फिरू नक्की आपण आता परत एकदा नक्की आपण असं ते पण भेट नक्की देणार.
बघू शकतो. तसंच आपण एक taste and tour Konkan eco tourism आहे, तर त्याची वेबसाईट आहे आणि त्याच्या लिंक्स जे आहेत मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल. तर यांना पुढे काय काय बघायला मिळेल हे तुम्ही पण डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन वेबसाईट चेक करा आणि taste and tour Konkan eco टुरिझममधून आपल्याला जे काही मालवण पर्यटन आहे काय काय बघता येईल, कसं बघता येईल, तर हे तुम्हाला नक्की कळेल. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर तिघांच्या पण चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि मित्रांनो, सकाळपासून आम्ही फिरतोय कोकणामध्ये, पण इतका सुद्धा थकवा आम्हाला लागलेला नाहीये.
आणि
मग अरे कोकणात तसं आहे.
खरंच. मग काय, कोकण फिरायचं म्हणजे तुम्ही चोवीस तास तरी फिरलात ना कोकण, तरी तुम्हाला एवढासा पण थकवा लागणार नाही. मस्त तुम्ही फुल एन्जॉय करू शकता आणि मस्त कोकणचा तुम्ही आनंद घेऊ शकतात. आणि मित्रांनो, व्हिडिओ बघू नका, चॅनलला सबस्क्राईब पण करा, कमेंट करा आणि व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून बाकीचे लोक कोकण बघतील आणि तितका कोकण आपला हा एक्सप्लोअर होईल, लोकांपर्यंत पोहोचेल.
बरोबर.
उद्या तेच आपल्या कोकणामध्ये पर्यटन म्हणून येतील आणि सगळं आपला कोकण बघतील आणि ते सुद्धा एक्सप्लोअर करतील पुढे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेअर करा. आणि
आणि एक गोष्ट सांगायची नाही, आपला पुढचा भावी युट्युबर्स बनणार आहे आपला चैतन्य गावडे.
हा बघा, भावी युट्यूबर
आता तो जरा काही गोष्टी बऱ्याचशा ट्रेनिंग मध्ये
आता सध्या ट्रेनिंग मध्ये आहे, सध्या सध्या
सध्या ट्रेनिंग चालू आहे, ट्रेनिंग
येतो,
ट्रेनिंग करतोय तो आमच्याकडून.
ट्रेनिंग चालू आहे, जबरदस्त ट्रेनिंग चालू आहे.
ट्रेनिंग चालू आहे आमचं, ट्रेनिंग चालू आहे आणि पुढचा चांगला युट्युबर्स
पण पण सध्या ट्रेनिंग करता करताना सध्या त्याला आता थोडा सर्दीचा प्रॉब्लेम झालाय, तर जास्त नाही प्रेशर घेतलं त्याने.
हो प्रेशर घेतला, त्याच्यामुळे नेक्स्ट तो पण आपला चांगला युट्यूबर बनेल. खरंच मित्रांनो, हे हे जे युट्यूबर आमची टीम जी आहे तर ही कोणती दाम कमवण्यासाठी नाहीये, तर हे आपल्याला काही एक्सप्लोर कोकण म्हणा किंवा काही जंगल म्हणा किंवा काही पर्यटन स्थळ आहेत हे लोकांपर्यंत एक्सप्लोर होणं फार गरजेचं आहे.
कोकणाची रीती परंपरा वगैरे आपल्याला पोहोचवते.
लोकां रीती परंपरा ह्या सगळ्या गोष्टी माहीत पडणार आणि हे आम्ही प्रामाणिकपणे ह्या सर्व युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर
आणि मेन म्हणजे कोकण प्रेम,
सगळ्यांनाच असलं पाहिजे.
कोकण प्रेम असलं पाहिजे मित्रांनो, आणि ते पण मनापासून.
हो, सगळ्यात त्यासाठी एक बिग थम्सअप द्या, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. बाकी भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत tata bye bye, take care, काळजी घ्यावा, सुखी राहा.
हा.